नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे एक यांनी आज एक परिपत्रक निर्गमित केले असून अत्यंत महत्त्वाचे परिपत्रक दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झाले असून हे पत्र हे तिन्ही विभागांच्या विभागीय संचालक, विभागीय उपसंचालक, शिक्षण अधिकारी प्राथमिक माध्यमिक सर्व जिल्हा परिषद, शिक्षण निरीक्षक उत्तर मुंबई, दक्षिण मुंबई, बृहन्मुंबई या सर्वांसाठी एक महत्वाचं परिपत्रक निर्गमित झालं असून या परिपत्रकाचा विषय आहे राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना सन दोन हजार चोवीस ची उन्हाळ्याची सुट्टी व शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस हे सत्र केव्हा सुरू होणार याबाबतचे हे परिपत्र असून संदर्भ शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार तेवीस प्रक ऑब्लिक एकशे पाच ऑब्लिक एस डी चार दिनांक वीस चार दोन हजार तेवीस नुसार उपरोक्त संदर्भीय परिपत्रकान्वये संपूर्ण राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या उन्हाळ्याच्या सुट्टीच्या कालावधीमध्ये एक वाक्यता व सुसंगती आणण्यासाठी संबंधित पत्र निर्गमित करण्यात आला असून या अनुषंगाने राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन दोन हजार चोवीस ची उन्हाळ्याची सुट्टी व शैक्षणिक सुट्टी दोन हजार चोवीस पंचवीस ची जाहीर करण्याबाबत खालील सूचना निर्गमित केल्या आहेत. एक, राज्यातील राज्य मंडळाच्या सर्व शाळांना विद्यार्थ्यांना गुरुवारी दिनांक दोन मे दोन हजार चोवीस पासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. दोन, राज्यातील इतर मंडळाच्या शाळा वेळापत्रकाप्रमाणे सुरू होत असल्याने अथवा ज्या शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबवण्यात येत असेल तेथे विद्यार्थ्यांची सुट्टी जाहीर करण्याबाबत शाळा प्रशासन त्यांच्या स्तरावर उचित निर्णय घेतील. तीन, पुढील शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये विदर्भ वगळता इतर सर्व राज्यामध्ये राज्य मंडळाच्या शाळा दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी सुरू करण्यात याव्यात अशाही प्रकारचे पत्र निर्गमित केलं आहे. तर पाच जून महिन्यामध्ये विदर्भाचे तापमान विचारात घेतात उन्हाळ्याची सुट्टी देखील तेथील राज्य मंडळाच्या शाळा तीस जून तीस जून रविवार येत असल्याने दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू होत आहे. आणि वरील सूचना अधीनस्थ असणाऱ्या सर्व शिक्षणाधिकारी, प्राथमिक शिक्षणाधिकारी, माध्यमिक सर्व विभागीय उपसंचालक, संचालक यांना योग्य कार्यवाही हे पत्र निर्गमित केले असून या सुट्ट्यांचं परिपत्रक असून हे परिपत्रक संपत सूर्यवंशी शिक्षण संचालक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक यांच्या डिजिटल सहीने, त्याचप्रमाणे शरद गोसावी शिक्षण उपसंचालक प्राथमिक शिक्षण संचालक पुणे यांच्या सहीने निर्गमित करण्यात आले असून उन्हाळ्याच्या सुट्ट्या जाहीर केल्या आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.